हा प्या थोडं थोडं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे आमरण उपोषण चालू होतं त्या माध्यमातून आज रात्रीचे नऊ वाजलेले आहेत, आपण बघू शकता. आणि नऊ वाजता आमरण उपोषण जे आहे, अ, नारळ पाणी अ, जे आहे पिऊन या ठिकाणी आमरण उपोषण जे आहे थांबवण्यात आलेलं आहे. आणि अ, काल अकरा वाजल्यापासून आत्तापर्यंत हा आमरण उपोषण चालू होता. सात अ, जे प्रमुख मागण्या अ, उमेश हातेकरांचे होते आणि तीन प्रमुख मागण्या ज्या आहेत अ, ज्ञानदीप निकाळजे यांचे अ, तीन मागण्या होत्या. आणि अ, अशा पद्धतीनं मा-, मागण्या जे पूर्ण झालेल्या आहेत. काय सांगणार आहात, तुमच्या मागण्या नवी मुंबई महानगरपालिकेने पूर्ण केलेल्या आहेत का तुम्ही उपोषण सोडलेलं आहे?
आमची प्रामुख्याने अशी मागणी होती की रबाळे येथील साईबाबा नगर आदिवासी पाडील येथील जे काही आपले नागरिक आहेत त्यांना कायमस्वरूपी पाण्याची सोय व्हावी. ही मागणी आमची कालच पूर्ण झालेली. त्यांनी आम्हाला शिंदे साहेबांनी लेखी पत्र देऊन आजपासून त्यांनी कामाला प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. दुसरी आमची अशी मागणी होती की सी बी एस ई शाळेतील जे काय पालकवर्ग आहे त्यांनी आपल्या पाल्यांसाठी दोन हजार बावीस साली जे काय पाठ्यपुस्तक असतील, शालेय साहित्यांसाठी जे काही खर्च केलेला त्यांचे जे काय पैसे आहेत ते तुम्ही पालकांच्या अकाउंटवरती परत पाठवून द्या म्हणून, तर त्याने पाठवले नव्हते. तर आज आम्हाला उपायुक्त मॅडम यांनी एका महिन्याच्या आतमध्ये ते सगळं एका महिन्याच्या आतमध्ये ते पैसे परत ते पालकांना पाठवले जातील असे त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्हाला कळवले आहे. दुसरी आमची अशी मागणी होती की पाळणाघरासंदर्भात पाळणाघरासंदर्भात सुद्धा त्यांनी एका महिन्याचा अवधी घेतलेला आहे की एका महिन्यामध्ये आम्ही ई ओ I त्याच्यावरती वर्क करून मोफत पाळणाघर आम्ही पुरवण्याचा विचार करतोय. ती काही सुविधा आहे. त्याने काय केलेलं की मागच्या वेळी वंचितचा धसका घेऊनच आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर आम्ही ठिय्या आंदोलन केलं. त्याचा धसका घेऊन त्यांनी काय केलं, तीन सप्टेंबरला ई ओ I प्रसिद्ध केली, पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी होत्या की तिथे जे काय मुलं येणार होते त्या मुलांच्या पाल्यांकडून ते साडेसात हजार आठ हजार असे काय घेणार होते. तर आता आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही असे कोणत्याही प्रकारचं घेऊ नका, कारण आम्ही पालिकेला टॅक्स भरतो तर ते आम्हाला मोफत झालं पाहिजे. त्या अनुषंगाने त्याने मोफत पुरवणार आहेत, पण त्याची जी ई ओ I प्रसिद्ध होणार आहे ते एका एक महिन्याच्या आतमध्ये ते करतो असं त्यांनी आपल्याला लेखी दिलेलं आहे. तिसरी मागणी अशी आपली होती, उद्यानांमध्ये जे देखभाल असेल आणि वृक्ष छाटणी जी असेल सोर्स विभागामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल आपण तीन चार महिन्यापासून पाठपुरावा करतो, परंतु सोर्समध्ये आज सुद्धा फुटपाथच्या लगत असणाऱ्या झाडांची स्थिती जशीच्या तशी आहे. त्यासाठी त्यांनी पंधरा दिवसाचा एक महिन्याचा अवधी घेतलेला आहे की आम्ही हे तुम्हाला
एकंदरीत तुमचे जे सात मुद्दे होते ते लेखित मध्ये तुम्हाला मान्य अशा पद्धतीनं तुम्हाला लेखित मध्ये दिलेले आहेत.
लेखीमध्ये हो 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 लेखी दिलेलं आहे.
तर आपण दुसरे जे उपोषणकर्ते आहेत ज्ञानदीप निकाळजे त्यांच्याशी सुद्धा बोलूयात. तुमचे जे तीन प्रमुख मागण्या होत्या त्या संदर्भात काय झाल्या, काय नवी मुंबई महानगरपालिकेने पाऊल उचललं, काय सांगणार?
दुबई स्टोअर संबंधित प्रमुख तीन मागण्यांच्या अ, अनुषंगाने आम्ही काल अ, दिनांक एकोणीस एकोणीस डिसेंबर सकाळी अकरा वाजल्यापासून नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर उपोष आमरण उपोषण जाहीर केलं आणि त्यानुसार आम्ही उपोषणाला बसलो. आमच्या प्रमुख तीन मागण्यांना घेऊन आम्ही अ, वारंवार प- महानगरपालिकेंना पत्रव्यवहार केला. त्यांनी त्यांनी जाणीवपूर्वक त्या गोष्टीला
नाही, ते आम्ही दाखवलेलं आहे, परंतु आज तुम्ही जे उपोषण सोडलेलं आहात तुम्हाला लेखी पत्र दिलेलं आहेत का? तुम्हाला हवं तसं जे लेखी पुरावा दिलेला आहेत का, किंवा म्हणजे तुम्हाला तोंडी आश्वासन दिलेलं आहे, काय सांगणार आहे याबद्दल?
आम्हाला तिन्ही मागण्यांच्या संबंधित सा संबंधित अधिकाऱ्यांनी लेखी लेखी अ, तत्वावरती त्यांनी आम्हाला सर्व लिहून दिलेलं आहे की त्यांनी अ, अजून थोडा वेळ मागून त्या वेळेनुसार ते पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन दिले.
परंतु या ठिकाणी प्रामुख्याने तुमची जे एक महत्त्वाचा मुद्दा होता की जो उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पूलसाठी त्याच्यामुळं जे पडणारे मृत्युमुखी अपघात आणि एकंदरीत त्या ठिकाणी झालेल्या जखमीच्या लोकांची जे तुम्ही समस्या या ठिकाणी मांडल्या होत्या त्याबद्दल काय सांगणार आहात?
महत्त्वाचं म्हणजे जे लोक त्या ठिकाणी गम ज्यांनी आपला जीव गमावलेला आहे आणि जे गंभीर दुखापत आहे, एकंदरीत अशा सर्व लोकांसाठी आम्ही महानगरपालिकेकडून कम्पेन्सेशन म्हणजे त्यांना आर्थिक मदत काही काही प्रमाणात देण्यात येईल देईल देता येईल का, किंवा महानगरपालिकेमध्ये असे कुठले अ, घटनात्मक तरतुदी आहेत की त्यानुसार प- प- पालिका त्यांना अ, देतील, त्यानुसार त्यासाठीच आम्ही ह्या दुसऱ्या मुद्दा मागणीसाठी, ह्या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो.
म्हणजे अर्थात ते जे मुद्दे आहेत ते पूर्ण झालेले आहेत तुमचे.
ते पूर्ण झालेले आहेत. महानगरपालिकेने पुढचा एक महिन्याचा कालावधी मागून घेतलेला आहे. त्या कालावधीमध्ये ते संपूर्ण माहिती काढून माहिती सविस्तरपणे अ, अ, वाहतूक विभागाशी स संलग्न अशी माहिती काढून ते संबंधित अ, लोकांना भरपाई म- म- अ, मिळवून देणार आहे.
लेखी आश्वासन देऊन सुद्धा जर नवी मुंबई महानगरपालिकेने तुमचे मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर पुढचं पाऊल वंचित बहुजन आघाडीचं काय असणार आहे?
पुढचं पाऊल आमचं हेच असणार आहे की तुम्ही बघाल, सोमवारी आम्ही पालिकेला परत एक निवेदन देतोय की जे काही तुम्ही लेखी मागण्या केलेल्या आहेत त्या लेखी मागण्या ज्या लेखी मागण्या आहेत ज्या त्या दिवसामध्ये पूर्ण नाही झाल्या, ज्या दिवशी त्याचा एंड ऑफ डे असेल त्या दुसऱ्या दिवशी आम्ही परत इथं आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि यावेळी खाली नाही बसणार तर वरती बसणार पालिकेमध्ये.
संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन देऊन त्यांनी काही ठराविक वेळ मागितलेला आहे. त्या वेळेनुसार जर ह्यांनी पूर्णता केली नाही तर आम्ही पंधरा ते दहा ते पंधरा दिवसामध्ये त्याचा फॉलोअप घेऊन येणाऱ्या सोळा दिवसापासून आम्ही परत आमरण उपोषणाला बसणार आहोत.
तर आपण बघू शकता अशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीचा जो आमरण उपोषण आहे आज दुसरा दिवस पूर्ण संपत आलाय जवळजवळ. आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या लेखी आश्वासनद्वारे पूर्ण करण्यात येईल असं नवी मुंबई महानगरपालिकेचे अनेक पदाधिकारी सांगितलेलं आहे. बघावं लागणार आहे त्यांच्या मागण्या पूर्ण होतील का. लेखी आश्वासन दिल्यानंतर देखील जर काम पूर्ण झालं नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा आमरण उपोषण त्यांची जे पाऊल काय असणार आहे हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. पाहत राहा गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा, त्यासोबत संघर्ष न्यूज नवी मुंबईसाठी मी विशाल टोणगे. धन्यवाद.
एक मिनिट.